श्रोतेहो नमस्कार. aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया सुनंदा भोसेकर यांचा ललितबंध शब्दांच्या सावल्या.
शनिवार रविवार जोडून काही कामासाठी गावी जावं लागलं. ST तालुक्याच्या गावापर्यंतच जाते. उतरले तर समोर गावातलीच रिक्षा. रिक्षा मिळाल्याचा आनंद झाला, पण काही केलं ती चटकन सुरू होईना. रिक्षावाला सगळा जोर एकवटून पायाजवळचा बार ओढत होता. माटे मास्तरांचं एक वाक्य आठवलं, जिभेला 4-5 हिसके द्यावे तेव्हा कुठे सुभानेचे तोंडाची फटफटी सुरू होई. तसे 4-5 हिसके देऊन फडर आवाज करत रिक्षा एकदाची सुरू झाली. आलटून पालटून कलंडत, तांबड्या मातीचा धुराळा उडवत माडापोफळींच्या सावलीतून प्रवास सुरू झाला. रिक्षात बसल्यावर मला हमखास आमच्या एका बंगाली मित्राची आठवण येते. तो म्हणतो, तुम्ही मराठी माणसं रिक्षा कशी काय करता बुवा? आम्ही तर रिक्षात बसतो किंवा रिक्षा घेतो. माझं उत्तरही नेहमीचंच, बंगाली माणसं जशी चहा खातात तशी आम्ही रिक्षा करतो. तो नव्यानेच मराठी शिकत होता. एक दिवस म्हणाला, तुम्ही आळशी लोक आहात, नवीन शब्द तयार करायला नको. तुम्हाला ठसकाही लागतो आणि तुमचा आवाजही लागतो. मला रागच आला. मी म्हटलं, वादासाठी वाद नको. जगातल्या प्रत्येक भाषेत अशी उदाहरणं सापडतील. विषय संपला. एका अर्थी आपण आळशी तर आहोतच. नवे प्रतिशब्द तयार करण्याच्या भानगडीत न पडता अर्थहीन होण्याचा धोका पत्करूनही कित्येक हिंदी आणि इंग्लिश शब्द आपण तसेच उचलतो. उदाहरणार्थ प्रत्यार्पण सोहळा किंवा सोहळा संपन्न होणे, सहभाग, कर्तबगारी, सफलता असे वेगवेगळे शब्द हाताशी असतानाही योगदान. जरा निवांतपणा आला. डोक्यात शब्दांचेच विचार घोळत होते. चेन्नईहून निघणाऱ्या द हिंदू या दैनिकात गेली कित्येक वर्ष नो your English नावाचा साप्ताहिक स्तंभ येतो. त्यात समानार्थी भासणाऱ्या इंग्लिश शब्दांच्या अर्थछटा, शब्दांची व्युत्पत्ती, बोलीभाषेतले बारकावे इत्यादी संभाषणाच्या माध्यमातून सांगतात. कितीतरी वेळा वाटतं की मराठीतही अशा स्वरूपाचं काही असायला हवं. बारीक सारीक अर्थछटा, शब्दांचे इतिहास, कथा असतात, ते कोणीतरी विशद करून सांगायला हवं. उदाहरणार्थ ताकास तूर लागू न देणं, हातावर तुरी देणं आणि बाजारात तुरी भटभटणीला मारी यातली तूर आणि तुरी एकच आहे की वेगवेगळी? तुरीची काठी तुरीवर झाडावी असं म्हणतात.
आणि तुरीबरोबर बरड चिरडतो, यातला बरड कोण? एकेका शब्दाभोवती केवढी जाळी विणलेली असतात. कित्येक चांगले शब्द, वाक्प्रचार केवळ आळशीपणामुळे किंवा इतरांना समजतील की नाही या न्यूनगंडापायी आपण टाकून दिले. परंपरेने आपल्या वाटेला आलेला हा खणखणीत नाण्यांचा खजिना आपण करंटेपणाने काळाच्या नदीत ओतून टाकत आहोत. धडपडत रिक्षा घरी पोचली. घर कौलारू आहे. भोवताली झाडांची गर्दी. घरात न जाता निंबाच्या सावलीत टेकले. आमच्याकडे म्हणतात, निंबाची छाया आणि आईची माया. डोळे मिटले. जीवाला थंडावा आला. पलीकडे उंबराची सावली दाट आहे. सागानी मात्र सगळी पानं गाळली आहेत. तरी सागाचं कोण कौतुक. वृक्षांमध्ये एक साया, बाकी साऱ्या आयाबाया. साग न म्हणता साया म्हणायचे. विचार झटकून निश्चयाने उठले. म्हटलं, आता या शब्दांच्या सावल्यांमधून बाहेर पडून कामाला लागावं हेच बरं.
शब्दांच्या सावल्या, सुनंदा भोसेकर यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला aisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी पाटील यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.